ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
बच्चू कडू लवकरच एकनाथ शिंदेसोबत दिसतील, आमदार रवी राणा यांचा दावा. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीच्या प्रमुख मागणीसाठी नागपुरात केलेल्या आंदोलनानंतर सरकारने तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफीचा निर्णय घेतला घेतला जाईल अशी घोषणा केली. हा शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय असल्याचं बच्चू कडू यांनी सांगितलं. पण आता त्यांच्यात गृह जिल्ह्यातूनच त्यांना टीकेचा सामना करावा लागत आहे. बच्चू कडू हे आता थोड्याच दिवसात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत दिसतील असा दावा बडनेराचे युवा स्वाभिमान पक्षाचे आमदार रवी राणा यांनी केला. आपल्या राजकीय पोळ्या शेकण्यासाठी शेतकऱ्यांना वेठीस धरून बच्चू कडूंनी आंदोलन केलं अशी टीका देखील रवी राणांनी केली. रवी राणा हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निकटचे मानले जातात. विधानसभा निवडणुकीच्या वेळी बडनेरा मतदारसंघात त्यांनी भाजपचे भाजपने पाठिंबा दिला होता. ते बच्चू कडू यांचे कट्टर राजकीय विरोधक होते. रवी राणा म्हणाले, उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात त्यांनी विदर्भात पाय ठेवला नाही. शेतकऱ्यांच्या बांधावर ते गेले नाहीत. शेतकऱ्यांचं दुःख काय ते पाहिलं नाही. शेतकऱ्यांचे बांध वाहून गेले, जमीन वाहून गेली, शेतकरी वाहून गेला, पण अडीच वर्ष उद्धव ठाकरे यांचा पत्ता नव्हता. तेव्हा बच्चू कडू हे उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये मंत्री होते. त्यांनी त्यावेळी तोंडातून एकही शब्द काढला नाही. रवी राणा म्हणाले, काल मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहात एक बैठक झाली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही सदैव शेतकऱ्यांसोबत आहोत, आम्ही कर्जमाफी करणारच आहोत, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. पण या दरम्यान एकनाथ शिंदे आणि बच्चू कडू यांच्यात वीस ते पंचवीस मिनिटांची चर्चा झाली. त्यांचं ठरलेलं आहे, थोड्या दिवसात बघा बच्चू कडू हे एकनाथ शिंदे यांच्या सोबत दिसतील असा दावा रवी राणा यांनी केला. बच्चू कडू यांनी नागपुरात शेतकऱ्यांना वेठीस धरून आपल्या राजकीय पोळ्या शेकण्यासाठी आंदोलन केलं अशी टीका रवी राणा यांनी केली. बच्चू कडू हे शिवसेनेतील बंडाच्या वेळी केवळ पैशांसाठी गुवाहाटीला गेले होते असा आरोप रवी राणांनी नऊ दिवसांपूर्वी केला होता. तसेच बच्चू कडूंनी आतापर्यंत जी आंदोलने केली ती केवळ पैशासाठी केली अशीही टीका त्यांनी केली. आता त्यावर बच्चू कडूंच्या प्रतिउत्तराची प्रतीक्षा आहे. नेमकं काय होतंय जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.